विधानसभा निवडणुकीतही जनतेचा कौल महाविकास आघाडीला राहील. तिन्ही पक्षात चर्चा करून जागा वाटपाचा निर्णय होईल. सातारा जिल्ह्यातही मागीलपेक्षा चांगली स्थिती राहील, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayantpatil यांनी व्यक्त केला. येथील राष्ट्रवादी भवनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सातारा loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत बळ आणि पैशाचा वापर झाला, त्यातच पिपाणी चिन्हाने काही मते खाल्ली. त्यामुळे आमचा उमेदवार काही मताने पराभूत झाला. आताच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत आम्ही ज्या जागा लढवणार आहोत तेथेच चाचपणी करणार आहोत. यावेळी आमदार बाळासाहेब पाटील, जिल्हाध्यक्ष सुनील माने, जिल्हा सरचिटणीस राजकुमार पाटील, सत्यजितसिंह पाटणकर आदी उपस्थित होते.
चांगलं काम केलं, तिथं चांगलं मतदान देखील झालं. त्या सर्व जनतेचं पहिल्यांदा मी आभार मानेन. काही ठिकाणी बळाचा आणि विशेषतः पैशाचा प्रचंड वापर कसं झालं हे मी तुम्हाला साताऱ्यात येऊन सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि त्यामुळं आमचा काही भागात ज्यांनी काम करतो म्हणून सांगितलं त्यांनी काम सुरू केलं, परत बंद केलं, परत केलं, परत बंद केलं. अशा काही एक दोन मोठे पुढारी निघाले की ज्यांनी दर दोन दिवसाला भूमिका बदलली. त्यामुळं आमचा फार धाव थोड्या मतांनी पराभव झाला. कारण पिपाणी नावाचं दुसरं वाद्य जे होतं त्यामुळं त्या काही मतं आमची खाल्ली, नाहीतर आम्ही थोड्या का मतानं आम्ही निवडून आलो असतो अशी आमची खात्री आहे.
सर, राष्ट्रवादीने सात जागांची मागणी केली आहे. याबाबत सरचिटणीस यांना राजकुमार पाटील यांनी शरद पवार यांना प्रस्ताव पण दिला आणि दुसरीकडे काँग्रेसने बैठक घेऊन.
ला शशिकांत शिंदेंना मताधिक्य आहे नंबर एक. कार्यकर्त्यांशी आत्ता बोललो त्यावेळी वेगवेगळी कारणं त्यात आहेत, अनेक गुंतागुंतीचे मुद्दे आहेत, त्याबद्दल जाहीरपणानं आपल्याला सांगणं योग्य नाही. पण बाळासाहेब पाटील आमचे तिथले आमदार आहेत, माजी मंत्री, ते खंबीरपणानं त्या ठिकाणी आता पुन्हा तयारी सुरू करतायत. मला काही त्याची चिंता वाटत नाही. पण लोकसभेमध्ये कदाचित दक्षिण कराड, उत्तर कराड जवळचा मतदार उमेदवार नसेल म्हणून एखाद्या वेळी थोडीशी आमची मतांची घसरण झाली असेल.
दोन हजार एकोणीसचा जो निकाल आहे त्यासारखा निकाल ह्यावेळेचा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.